व्यक्त करावेत. सन्माननीय बी आर काका.
आजच्या सभेचे प्रमुख काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, राज्याचे माजी सामाजिक न्यायमंत्री आणि राज्यसभेचे खासदार आदरणीय हंडोरे साहेब, आपले लाडके उमेदवार वसंतराव चव्हाण साहेब, पाटील, राजेश पावडे, सुभाष रायबोले, मंचावरील सर्व आमचे जांभरुणकर आणि सर्व पक्षाचे प्रमुख आणि भीमशक्तीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, माता भगिनी, मित्रांनो, बंधूंनो, लोकशाही टिकवायची असेल, संविधान सुरक्षित ठेवायचं असेल सुरक्षित, तर भाजपला पराजित करणं गरजेचं आहे. मोदी बेमान आहेत, खोटं बोलतात. जीएसटीच्या माध्यमातून या देशाच्या सर्वसामान्य जनतेला लुटलं. शेतीमालाला भाव नाही. नऊ वर्षे कच्च्या तेलाच्या किमती होत्या, अर्ध्यावर आल्या, तरी पेट्रोल आणि डिझेलच्या किमती तेच ठेवल्या. दररोज दोन हजार कोटी रुपये जमा करत होते. दादागिरी, हिटलरशाही लोकशाहीला शोभत नाही अशी त्याची वागणूक आहे. परवा त्यांनी आपले काँग्रेसचे नेते, देशाचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांची तारीफ केली, कौतुक केलं. परंतु ज्या सोनियाजींनी त्यांना दोनदा पंतप्रधान केलं, त्यांचं त्यांना नाव घ्यायला मोदीला वावडा आहे. स्वतःची संधी सोनियाजींनी एका मायक्रो मायनॉरिटी समाजच्या मनमोहन सिंगाने दिली. हे फक्त काँग्रेस पक्ष आहे आणि गांधी घराणे करू शकते हे दाखवून दिलं. Right to information, right to information, right to education, food Suraksha act असे कायदे केले आणि देशातल्या सर्वसामान्य जनतेला दिलासा द्यायचं काम युपीए अध्यक्षा सोनिया गांधींनी केलं. मोदी खोटं बोलतात. खताच्या किमती लावली जीएसटी, शेतीचे अवजार, शेतीची औषधी सगळ्या जीएसटी वाढवली आणि भरमसाठ किमती वाढवल्या. शेतकरी अडचणीत आला. राज्याचे मुख्यमंत्री शिंदे यांनी शपथविधी घेतल्याबरोबर सांगितलं, maharashtra ला मी शेतकरी आत्महत्या मुक्त करतो. सवलती देणे बापू, आत्महत्या वाढल्या, लक्ष नाही आहे. या जिल्ह्याचे मुख्यमंत्री दोनदा झाले. मी त्यांना अनेकदा विनंती केली, शेतकऱ्यांना दिवसा लाईट कमीत कमी शेतीला, कृषी पंपाला दिवसभरात दहा तास द्या. नाही, लक्ष दिलं नाही. रस्त्यावर रस्ते, रस्त्यावर पैसे, पैशावर गुत्तेदार चालू केलं. पाप लागलं. हंडोरे साहेब, या जिल्ह्यातून तुमचे विधान परिषद दोन वर्षापूर्वी त्यांनी तुम्हाला धोका दिला. आज त्यांना गावबंदी आहे, अनेक गावात लोक येऊ देत नाहीत. पाप लागलं.
या देशातल्या नागरिकापेक्षा, मतदारापेक्षा मतदारापेक्षा किती मोठा नेता असला नेता असला तरी तो लहान असतो. या जिल्ह्यातल्या लोकांनी दाखवून दिलं. अनेक गावात गावबंदी आहे, गावबंदी आहे, बेइज्जती होती, तरी पण भाजपाच्या वरिष्ठांचं प्रेशर आहे, प्रेशर आहे, जागा आणा, जागा कशी आणा, जागा दोन तीन लाखांना पाठीमाग आहे, आणावं कशी, येऊ शकत नाही. हांडोरे साहेब, आपण काँग्रेसचे वरिष्ठ नेते आहात, एक कार्यकर्ता म्हणून सांगू इच्छितो, अनेक गावात फिरलो आम्ही, शेकडो गावात फिरलो, वातावरण स्वतःहून लोकांनी हातात इलेक्शन घेतलंय. मग दलित असो, सवर्ण असो, आदिवासी असो का ओबीसी असो का मराठा असो का मुस्लिम असो, या लोकांनी, जनतेने नांदेडची लोकसभा स्वतःच्या हातात घेतली. एवढा मोठा पाठिंबा आहे, आपण कल्पना करू शकत नाही. तुम्ही आलात साहेब, तुमचं स्वागत करतो. निश्चित काँग्रेस पक्षाने तुम्हाला न्याय दिला आणि तुम्ही राज्यसभेवर गेलात, ही चांगली गोष्ट आहे, आनंदाची बाब आहे. डॉक्टर बाबासाहेबांचं आणि काँग्रेस पक्षाचं नातं जवळचं आहे. ज्यावेळेस देशाला स्वातंत्र्य मिळालं, देशाची फाळणी झाली आणि बाबासाहेब आधी निवडून आले होते, तोपर्यंत तंजावर तो पाकिस्तानमध्ये गेला फाळणीनंतर, पण घटना लिहिल्या गेली नव्हती. पहिले राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद आणि पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू हे दोघे एकत्र बसले आणि मुंबईचे मुख्यमंत्री त्यावेळेसचे मुंबई बाळासाहेब खेर यांना पत्र लिहिलं राष्ट्रपतींनी की बाबासाहेब तुमच्याशिवाय ही घटना पूर्ण होत नाही, म्हणून बाबासाहेबांना मुंबईतून उभं केलं घटना सभेतून आणण्यासाठी. आणि बाबासाहेब घटना सभेत जाताना काँग्रेसने बाबासाहेबांना पाठिंबा दिला आणि त्यांना माहित होतं की बाबासाहेबच घटना लिहू शकतात, म्हणून काँग्रेसने बाबासाहेब नाता जवळच आहे. झालं झालं होतं ना, थोडं राहिले. म्हणून हंडोरजी, आपण मोठे नेते आहात, ज्येष्ठ नेते आहात राजाचे. बाबासाहेबांनी जी घटना लिहिली त्याच्यामध्ये काँग्रेसने बाबासाहेबांना पाठिंबा दिला. पण एक दलित नेते मुंबईचे वीरा शिंदे बाबासाहेबांच्या विरोधात उभे राहिले घटनासमोर जाण्यासाठी, त्यांचं डिपॉझिट जप्त झालं वीरा शिंदेचं. फार जवळचा इतिहास आहे. ज्यावेळेस राष्ट्रपिता महात्मा गांधी भारतात आले आफ्रिकेतून आणि त्यांनी सांगून टाकलं अस्पृश्यता निर्मूलन झाली पाहिजे, जातीभेद झाला पाहिजे, हे महात्मा गांधी बोलले. ह्या अशा महात्मा गांधी राष्ट्रपिताची विचाराची छाप बाबासाहेब होती. जगामध्ये पहिल्यांदा या देशात बोलल्या गेलं की जाती व्यवस्था नष्ट झाली पाहिजे, हे राष्ट्रपिता महात्मा गांधी बोलले. म्हणून पुन्हा करारामध्ये पुन्हा करार होताना बाबासाहेबांनी दोन पावलं माघार घेतली, कारण गांधीच्या विचाराची छाप परमपूज्य आदरणीय बाबासाहेबांवर होती. मित्रो, वातावरण चांगलं आहे. हंडोरीजी, एवढं वातावरण चांगलं आहे की लोकांनी ही नोक हातात घेतली, निश्चित वसंतराव चव्हाण साहेबांचा विजय होणार आहे.
मोठे मोठे नेते गेले, कार्यकर्ते गेले, लाभार्थी गेले, लाभार्थी गुत्तेदार गेले, कामं न करता बिले घेत होते. कोण गेलं? वाळू चोर गेले. सामान्य जनता, सामान्य कार्यकर्ता या जिल्ह्यातला काँग्रेसमध्ये आहे आणि ठिकाणावर आहे, जागेवर आहे. म्हणून ही निवडणूक सोपी झाली. आणि आदरणीय वसंतराव चव्हाण साहेब येणाऱ्या सव्वीस तारखेला तुमच्या ताकदीवर सर्वांच्या निश्चित लाखाच्या मताने येणार आहेत. लोक वसंतरावच्या बाजूला आहेत, आसरगावच्या नाही आहेत, या चव्हाण साहेबांच्या बाजूला आहेत. जास्त बोलत नाही, परत हांडोरे साहेबांचं इथं स्वागत करतो आणि दोन शब्द संपवतो. नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद साहेब. यानंतर विठ्ठलभाऊ पावडे, विठ्ठलराव विठ्ठलभाऊ पावडे मित्रमंडळ आणि गणेशराव संभाजीराव पावडे यांच्या वतीने आदरणीय वसंतराव चव्हाण साहेब आणि सन्माननीय हंडोरे साहेब यांचा सन्मान या ठिकाणी करण्यात येतो आहे. विठ्ठलभाऊ पावडे यांनी आजपर्यंत अनेक महापुरुषांच्या जयंत्या त्यांच्या माध्यमातून त्यांचा विचार अनेक स्तरांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती अत्यंत वैचारिक पद्धतीने, वेगळ्या पद्धतीने साजरी करत तळागाळापर्यंत बाबासाहेबांचा विचार, महात्मा फुल्यांचा विचार, शिवछत्रपतींचा विचार त्यांनी पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. हा खंदा नव्या विचारांचा शिलेदार. यानंतर.